एच एम पी व्ही व्हायरसचे भारतात एकूण सहा रुग्ण. बेंगळुरूमध्ये तीन आणि आठ महिन्यांच्या दोन बाळांना, गुजरातमध्ये दोन महिन्यांच्या बालकाला तर चेन्नईमध्ये दोघांना लागण. दोन वर्षांपेक्षा कमी वयाच्या बाळांना एच एम पी व्हीचा सर्वाधिक धोका. प्रतिकारक्षमता कमी असलेले आणि ज्येष्ठ नागरिकांनाही व्हायरसचा धोका, काळजी घेण्याचं आरोग्य विभागाचं आवाहन. एच एम पी व्ही व्हायरसबाबत आज आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकरांकडून मुंबईत आढावा बैठक. विषाणूच्या संदर्भात उपाययोजना आणि खबरदारीवर चर्चा होणार. बृहन्मुंबई महानगरपालिका क्षेत्रामध्ये एच एम पी व्ही बाधित कोणताही रुग्ण नाही. नागरिकांनी मार्गदर्शक सूचनांचं पालन करावं, आरोग्य सेवा संचालनाचं आवाहन. एच एम पी व्ही विषाणूचा संसर्ग राज्यात होऊ नये यासाठी न्यायालयाने हस्तक्षेप करीत आरोग्य विभागाला विशेष कृती दल स्थापनेचे आदेश द्यावे. नागपूर खंडपीठात अर्ज दाखल, याचिकेवर उद्या सुनावणी. प्रजासत्ताक दिनापूर्वी पालकमंत्री पदावर तोडगा निघण्याची शक्यता. येत्या दोन दिवसात पालकमंत्री पदाबाबत बैठक होईल. त्यानंतर राष्ट्रवादीची यादी अंतिम होण्याची शक्यता. सर्वपक्षीयांच्या आरोपानंतर धनंजय मुंडेंनी अजित पवारांची घेतली भेट. मुंडेंच्या भेटीनंतर अजितदादांची फडणवीसांशी चर्चा. जोपर्यंत पुरावा नाही तोपर्यंत धनंजय मुंडेंवर कारवाई नाही. न्यायालयीन चौकशी, एसआयटी आणि सीआयडी चौकशीत दोषी आढळल्यावर कारवाई होणार, अजित पवारांची भूमिका. संतोष देशमुख हत्या प्रकरणी सरपंच संघटना आक्रमक. सरपंच परिषदेकडून आज मुंबईत आझाद मैदानावर धरणे आंदोलन. मराठवाड्यातून मोठ्या संख्येनं सरपंच दाखल होण्याची शक्यता. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील चार आरोपींची केस जिल्हा आणि सत्र न्यायालयासमोर हजेरी. विष्णू साठेला दहा तारखेपर्यंत, जयराम साठे, प्रतीक घुले आणि केदारला अठरा तारखेपर्यंत पोलीस कोठडी.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईट.